सार्थ श्री दासबोध दशक सोळावा समास आठवा आत्माराम निरूपण. श्रीराम समर्थ नमो गणपती मंगल मूर्ती जयाचे निमती स्फूर्ती लोकभजनी स्तवन करीती आत्मयाचे नमो वैखरी वागेश्वरी अभ्यांतरी प्रकाश करी नाना भरोवरी विवरी नाना विद्या सकळ जनामध्ये नाम राम नाम उत्तमोत्तम श्रम जावनी विश्राम चंद्रमौळी पावला. नामाचा महिमा थोर रूप कैसे उत्तरोत्तर परात्पर परमेश्वर त्रैलोक्य धरता. आत्मा राम चौकडे लोक वावडे जिकडे तिकडे देहपडे मृत्यूकडे आत्मया वीण. जीवात्मा शिवात्मा परमात्मा जगदात्मा विश्वात्मा गुप्तात्मा आत्मा अंतरात्मा सूक्ष्मात्मा देव दानव मानवी सकळ मार्ग चालती बोलती अवतार पंगतीची गती आत्म्या करिता होत जाती ब्रह्मादिक. नादरूप ज्योतिरूप साक्षरूप सत्तारूप चैतन्यरूप सस्वरूप द्रष्टारूप जाणी. नरोत्तमो वीरोत्तमो पुरुषोत्तमो रघोत्तमो सर्वोत्तमो उत्तमोत्तमो त्रैलोक्यवासी. नाना खटपटाणी चटपट नाना लटपटाणी झटपट आत्मा नसता सर्व सपाट चौकडे. आत्मे विण वेडे कुडे आत्म्या विण मडे बापुडे आत्म्या विण घडे रोकडे शरीराचे. आत्मज्ञानी समजे मनी पाहे जनी आत्मया लागुनी भुवनी अथवा त्रिभुवनी आत्मविणे ओस. परमसुंदराणी चतुर जाणे सकळ सारा सार आत्म्या विण अंधकार उभय लोकी. सर्वांगी सिद सावध नाना भेद नाना वेध नाना खेदाणे आनंद तेणेची गरित. रंक अथवा ब्रह्मादिक एकची चालवी अनेक पाहवा नित्यानित्य विवेक कोणी एक. ज्याचे घरी पद्मिनी नारी आत्मा तवरी आवडी धरी आत्मा गेलिया शरीरी तेज कैसे. आत्मा दिसे नाना भासेना बाह्या कार्य अनुमानेना नाना मनाच्या कल्पना आत्मयाचे. आत्मा शरीरी वास्तव्य करी अवघे ब्रह्मांड विवरी भरी वासना भावना परोपरी किती म्हणोनी सांगाव्या. मनाच्या अनंत वृत्ती अनंत कल्पना धरिती अनंत प्राणी सांगो किती अंतर तयांचे. अनंत राजकारणे धरणे कुबुद्धी सुबुद्धी विवरणे कळो नेदणे चुकावणे प्राणी महात्रासी. एकास एक जपती टपती एकास एक खपती लपती.
शत्रुपणाची स्थितिगती चहूकडे. पृथ्वीमध्ये परोपरी एकास एक सिंतरी, किती एक भक्त परोपरी परोपकार करीती. एक आत्मा अनंत भेद, देहपरत्वे घेती स्वाद, आत्मा ठाईचा भेद भेदही धरी. पुरुषास स्त्री पाहिजे, स्त्रीस पुरुष पाहिजे, नवरीस नवरी पाहिजे, हे तो घडेना. पुरुषाच्या जीव स्त्रियांच्या जीवी ऐसी नाही उठा ठेवी, विषय सुखाची गोवी तेथे भेद आहे. ज्या प्राण्यास जो आहार तेथेच होती तत्पर, पशुचे आहारी नर अनादरे वर्तते. आहार भेद देहभेद गुप्त प्रगट उदंड भेद, तैसाच जाणावा आनंद वेगळा. सिंधू भूगर्भीची निरे त्या निरामधील शरीरे, आवरणोदकाची जलचरे अत्यंत मोठी. सूक्ष्मदृष्टी आणि तामना शरीराचा अंत लागेना, मातो अंतरात्मा अनुमाना कैसा येतो. देहात्मयोग शोधून पाहिला तेणे काही अनुमानला, स्थूळ सूक्ष्माचा गलबला गथा गोवी गथा गोवी जगवाया कारणे केली नाना निरूपणे. अंतरात्म्या कृपाळूपणे बहुता मुखे बोलिला. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्माराम निरूपण नाम समास आठवा. श्रीराम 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 श्रीराम.